एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हॅलो, गुरुवार बागेमधले गुरुवार टाकीच्या इथून वॉल बिघडला असे सांगून संपूर्ण टाकीचे पाणी सोडले आहे. 3 दिवस पाणी नाही. परवा दिवशी सकाळी अर्धा तास पाणी आलेलं आहे, त्याला प्रेशर नाही. काल पाणी पूर्णपणे आलेलं नाही आणि आज पाणी आलेलंच नाही आणि हा धबधबा सुरू आहे.
हा, वाहून जाशील आपल्याला धरून जा आता. हा?
एक मिनिट इकडं, एक मिनिट इकडं हो, एक मिनिट फक्त इकडं हो, इकडं हो. चेहरे येतात तुमचे. हो, तुम्ही नगरपालिकेतली माणसं ना, चेहरे घेऊन काय करायचं?
म्हणजे बघा, मला पटकन कमाने होताकडे शोधायला लागेल तुला.
एक मिनिट, एक मिनिट.
सगळं मुश्किल आहे.
अगं काय आता कशी आलीस तू?
हा, तुला पण ते सांगतोय, तू वाहून जाशील. अगं, बूट भिजतील.